ये.
बघा सर, दादा दादा आता आपण सर्वजण ना रायगड किल्ल्यावरच्या सर्वात अतिशय महत्वाच्या ठिकाणी उभे आहेत. म्हणजे दादा राजांचा राज दरबारामध्ये आता दादा दादा आपला सर्वांचा प्रवेश झालेला आहे. दादा जी दादा आपल्यासोबत दादा दादा आपल्या दादा राजांची मूर्ती आहे. दादा दादा ही राजांची मूर्ती बसवली 2009 मध्ये. त्या दादा पुढे आपण
इकडे आतमध्ये एंट्री नाही का दर्शन घ्यायला?
नाही दादा, इथपर्यंत एंट्री असते, आणखी सर्वच लोक काय एकसारखे येत नाहीत ना.
हम्म, हम्म, हम्म. थांब रे, नको.
बघा दादा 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 आपल्यासमोर दादा दादा आपल्या राजांची मूर्ती आहे. युवराज छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे राजांचे 13वे वारसदार ह्यांच्या असं 2009 साली मूर्ती बसवली गेली होती बघा. तसं राजांच्या मूर्तीचं छत्र बसवले 1985 मध्ये. छत्र इथंच मी बोलतात मेघ डंपरी बोलतात. समोरच्या राजांच्या मूर्तीपासून या भिंतीपर्यंत हे मधलं अंतर 200 ते 225 फुटाचं मधलं अंतर आहे. पूर्वी काय गडावरती पूर्वी काय लाईट माईक स्पीकर वगैरे काहीच नव्हतं. मग भरलेल्या या 6000 या जनतेसमोर कसं बोलायचं? आपल्या राजा आपल्या गादीवर एकदम ते सहज आवाजात बोलले तरी त्या ताई आपल्या राजांच्या गादीवर ते आवाज हा शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज ऐकायचा जायचा. ह्या आवाजाला इकोसोन बोलतात, प्रतिध्वनी बोलतात. त्याचा आता आपण प्रतिष्ठेचा आवाज आपण ऐकणार आहोत. आणि त्याच्या अगोदर बघा एक मिनिट ताई, ह्या आवाजाला इकोसोन बोलतात बघा. ताई समोर बघा, ताई राजांच्या मूर्तीच्या समोर आपण तीन खिडक्या पाहायला भेटतील. ग्रीन लावल्या तीन खिडक्या. या तीन खिडक्यांच्या आतमध्ये दादा आपल्या राजांच्या पूर्वीचं 32 मन सोन्याचं सिंहासन असायचं. एक मन म्हणजे 40 किलो, असं 1280 किलोचं राजांचं 32 मन सोन्याचं सिंहासन समोर या तीन खिडक्यांच्या आतमध्ये असायचं. राजांच्या मूर्तीच्या दोन्ही साईडला राजांचे सुपुत्र संभाजी महाराज, राजाराम महाराज, महाराजांच्या राण्या, मंत्रिमंडळ व सर्वांच्या आपल्या लाडक्या आऊसाहेब यांची बसण्याची सर्व व्यवस्था ही ह्या ठिकाणी केली जायची. मग त्यांनी उद्या माहिती सर्व तुम्हाला. दोन्ही साईडला राजांचे सुपुत्र संभाजी महाराज, राजाराम महाराज, महाराजांच्या राण्या, मंत्रिमंडळ व सर्वांच्या आपल्या लाडक्या आऊसाहेब यांची बसण्याची वरती व्यवस्था केली जायची बघा. ही ताई समोरची भिंत भिंत ताई नंतर पेशव्याने बांधली. ह्या भिंतीला 2001 मध्ये या भिंतीला प्लास्टर मारले, पुरातत्व विभाग खात्याने भिंतीला प्लास्टर मारलेला आहे. हे बघा समोर ताई आपला राजा उंच गेट आहे. त्या गेटला इतिहासामध्ये बोलतात नगारखाना बोलतात. हा आता गेट बघून आता इंग्रजांनी मुंबईचा हा गेट ऑफ इंडिया बांधलेला आहे. ह्या नगारखान्याची उंची आहे 52 फूट. ह्याच्यावरती नगारे, तुतारे, सनई चौघडे वाजले का खाली किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा हा बंद केला जातो बघा. आता एक किल्ल्याचा मेन गेट नाही, आता हे बाल्य किल्ल्याचा मेन गेट आहे. दरबारातला प्रवेशद्वार हा नगरखाना बघा. ताई ताई इथं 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 ताई आपल्या राजांचा हा इथं ताई राज्याभिषेक सोहळा. त्याचा राज्याभिषेकाची तारीख आहे 6 जून 1674, वार होता शनिवार. राजे सकाळी पहाटे 5 वाजता उठून स्नानगृहामध्ये स्नान करून कपाली चंद्रकोर लावून गडामध्ये कवळ्यांच्या माला करून राजे अंगावरती कपडे बलिदान करून राजे आपले जगदीश्वर दर्शन घेतलं, आई भवानी मातेचं दर्शन घेतलं, आई शिरके देवीला साखर घालून घालून राजा आपल्या हत्तीच्या अंबारून राजे आपल्या नगरखान्यातून राजा आतमध्ये येणार तर राजांचं अंतकरण भरून याचं एक कारण होतं. कारण की आम्ही जे हिंदू स्वराज्य आम्ही उभं केलं होतो, एकी मावला, तो एकी सरदार, तो एकी वीर शोगनगडी आमच्या आनंद सोहळ्यामध्ये आम्हाला दरबारामध्ये हे कुठल्या कोपऱ्यामध्ये आम्हाला उपस्थित दिसत नव्हते. ते वीर मरण पावले होते. राजांना आपल्या आऊसाहेबांना नक्कीच बोलले असतील, आऊसाहेब आम्ही सिंहासनची एक पहिली पाय चढतो हे आमच्या हिंदवी स्वराज्यासाठी. आऊसाहेब सिंहासनची दुसरी पाय चढतो आदिलगीन, हे आदिलगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणा माझा तानाजी मालुसरे. आऊसाहेब तिसरी पाय चढतो मुरेबाजी देशपांडे. आऊसाहेब चौथी पाय चढतो अहो राज लाख मिल चालतील पण लाखाचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे असे म्हणणारे माझे बासूबाबू देशपांडे. असे महाराज वीरांचे नाव घेता घेता राजे 32 गादीवरती अरुका काशवा गागाभट्टांनी राजांच्या अंगावरती 1000 मोहराऊ दिल्या, राजांनी अभिषेक घेतला. गोष्ट गोष्ट सर्व वाटणं जय बोलायचं आहे. महाराज चित्रको कृतांश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की बघा दादा, आता ह्या ठिकाणी इथं दादा आपल्या राजांचा राजभोग सोहळा संपन्न झाला बघा.
जय. जय शिवाजी. जय.
तर तुमच्या जर सर्वांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल तर एवढा दादा छान की राजांचा हा दरबार सजवला आहे, पण दरबारामध्ये कोपऱ्यामध्ये हा खडक कसं राहून गेला? कारण की ताई आपल्या राजांच्या राज्याभिषेक गावामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या आऊसाहेबांची देवाज्ञा झाली, आता मध्ये खडक हा असंच राहिलं आहे. आता हे खडकाचं दुसरं कारण आहे. ताई आता काही इथं सगळ्यांचं म्हणणं आहे, आता मी तो आवाज दाखवला, इको आवाज दाखवला, त्या दगडामुळे आवाज येत असो का, त्या सध्या दगडा ठेवला असतो का बघा. आता इथं सर्व इथं एक साईड चपला बोटं करा, दर्शन घ्या, नंतर नंतर पण पुढच्या पण बघा, आपण सर्वजण पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की भिंतीजवळ फक्त सर्वांची 32 पायऱ्या आहेत.
जय.
आता तो सध्या आता रस्ता तो बंद केलेला आहे. हा ताई ह्या बाल्य किल्ल्याचा एक मेन गेट आहे, नगारखाना. हे ताई मग इथून नाही, इथं ताई पूर्वी दरवाजाचं आगळ असायचं, आता मग आपण बोलतो कडीकोंडा. तसं ताई पूर्वी दरवाजा लॉक करण्याचं इथं इथं आता पूर्वी दरवाजाचा आगळ असायचा. दरवाजा लॉक करण्यासाठी वरती दरवाजाच्या दगडी बिजाकडे असायच्या. वरती आपण समोर दिसतेच बघा.
आमच्या गावात पहिला विचारलं लास्ट दर्शन कुठं बघितलं?
कवर होता. कल्पना करा, 350 वर्षापूर्वी ती 6000 लोक सकाळी पहाटे 5 वाजता अंधारात त्या मनुष्यांच्या उजेडात कशी दिसत असेल. महाराज सकाळी पहाटे 5 वाजता राजमानामध्ये
आपल्या इथे काढूया.
गडावरती राजांचा कोणता सुद्धा कार्यक्रम असतो, त्यावेळी तो मानाचा मोठा भगवा ध्वज फडकवतात. जेवढे ताई ताई आपण सांगण्याची अभिमानाची गोष्ट आहे, जेवढे ताई ते ताई दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात, तेवढाच मोठा तिरंगा तो ह्या ठिकाणी फडकवतात 9 वाजून 5 मिनिटांनी.
हो.
नाईक.